सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चिमणी या विषयावरती अतिशय सोप्या दहा ओळीचा निबंध पाहणार आहोत. चिमणी हा एक छोटा पक्षी आहे. चिमणी हा एक छोटा पक्षी आहे. प्रत्येक ओळ मी दोनदा म्हणणार आहे, जेणेकरून तुम्हाला लिहिताना ते सोपं होईल. ती सकाळी लवकर उठते. ती सकाळी लवकर उठते. तिचा रंग काळा पांढरा असतो. तिचा रंग काळा पांढरा असतो. तिला दोन डोळे, दोन पंख व एक छोटी चोच असते. तिला दोन डोळे, दोन पंख व एक छोटी चोच असते. ती घरट्यात राहते. ती घरट्यात राहते. कापूस, काड्या, वाळलेले गवत यांचा वापर करून ती घरटे बांधते. कापूस, काड्या, वाळलेले गवत यांचा वापर करून ती घरटे बांधते. ती चिवचिव चिवचिव असा आवाज करते. ती चिवचिव चिवचिव असा आवाज करते. ती धान्याचे कण आवडीने खाते. ती धान्याचे कण आवडीने खाते. ती खूप भित्री असते. ती खूप भित्री असते. शेवटची ओळ आहे मुलांनो, चिमणी हा पक्षी जगात सर्वत्र आढळणारा पक्षी आहे. चिमणी हा पक्षी जगात सर्वत्र आढळणारा पक्षी आहे. मित्रांनो, तुम्हाला हा निबंध खूप आवडलेला आहे. जाताना तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, चिमणीचा रंग कसा असतो? याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.